नमस्कार, Janhit Express News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आमदार स्नेहा दुबे-पंडीत यांनी घेतला महानगरपालिकेच्या विकास कामांचा व योजनांचा आढावा. दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी वसई विरार शहर महानगरपालिका मुख्यालयात आमदार श्रीमती स्नेहा दुबे-पंडीत यांनी महानगरपालिकेची विविध विकास कामे व योजनांसंदर्भात महानगरपालिका अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली. सदर आढावा बैठकीत महानगरपालिकेच्या विविध विभागामार्फत नागरिकांच्या देण्यात येणाऱ्या विविध सुविधा, लोककल्याणकारी योजना यांची माहिती संबंधित अधिकाऱ्यांमार्फत आमदार श्रीमती स्नेहा दुबे-पंडीत यांना देण्यात आली. त्याचबरोबर महानगरपालिकेची सुरू असलेली विकास कामे व महानगरपालिकेच्या पुढील योजनांसंदर्भात चर्चा करण्यात आली. आमदार महोदयांकडूनही महानगरपालिका अधिकाऱ्यांना विविध सूचना देण्यात आल्या व त्यांची अंमलबजावणी करण्याचे निर्देश देण्यात आले. या आढावा बैठकीमध्ये प्रभारी आयुक्त रमेश मनाळे, अतिरिक्त आयुक्त संजय हेरवाडे, महानगरपालिकेचे सर्व उपायुक्त, सहाय्यक आयुक्त व विभाग प्रमुख उपस्थित होते. धन्यवाद.